काय आहे की कुणीही माफी मागितली तरी ती माफी मिळणार नाही याची खात्री देवेंद्र फडणवीसांना आहे आणि म्हणून ते या सगळ्यांच्यात हुशार आहेत. त्यांना माहिती आहे आता महाराष्ट्र माफ करणार नाही आपल्याला, म्हणून त्यांनी माफी मागितलेली नाही. पण माफी मागण्याचा आणि देण्याचा विषयच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी कोसळला त्यावेळी महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला, महाराष्ट्राच्या समस्त मराठी रयतेचा हा अपमान आहे. आमचा राजा, मराठी जनतेचा राजा, त्याचा पुतळा उभा करताना तुम्हाला भ्रष्टाचार करण्याची प्रवृत्ती आहे, असा पुतळा तुम्ही उभा केला की ज्याची काळजी आणि कालावधी त्याला इनफ देण्याची, पुरेसा कालावधी देण्याची आवश्यकता, या सगळ्या गोष्टी तुम्ही धुडकावून लावल्या. त्यामुळं हे सरकार इव्हेंट जीवी सरकार आहे. इव्हेंट करणे एवढाच दृष्टी. एखादा रस्ता बांधला की 5-5, 7-7 कोटी रुपये खर्च करून हे सभा घेतात सरकारी पैशातून. त्यामुळे एखादा रस्ता बांधला, एखादा पूल बांधला, एखादा पुतळा उभा केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभा केला, काहीही केलं तरी इव्हेंटवर लक्ष आहे, मूळ कामावर लक्ष नाही. मूळ कामात प्रचंड गैरव्यवहार असतात, असा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनुभव आहे.